नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण गाजर हलवा आणि बटाट्याचा पराठा पाहणार आहोत, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बटाट्याचा पराठा करण्यासाठी इथे मी बटाटे उकडत घालत आहे. त्याच्यासाठी पाणी घालून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. बटाटे घालून घेते आणि मीठ घातलेलं आहे थोडंसं. आता छान बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे सगळे उकडून झालेले आहे आणि याचे सालं मी काढून घेतलेले आहेत. आता सगळे एकजीव करून घेते पूर्ण बटाटा. आता बटाटा इथे सगळा कुस्करून झालेला आहे आणि छान एकजीव मी करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट घालत आहे. चवीप्रमाणे आपल्याला किती तिखट पाहिजे त्या पद्धतीने आपण टाकायचं आहे. धनेपूड, जिरेपूड एक छोटा चमचा, थोडीशी हळद घालत आहे आणि थोडंसं जिरं पण घातलेलं आहे पाव चमचा. कोथिंबीर मी इथे एक वाटी भरून घेतलेली आहे. नंतर कसुरी मेथी घालत आहे, याने छान स्वाद येतो पराठ्याला. ओला कांदा घालत आहे याच्यामध्ये, मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. भरपूर असा मी इथे ओला कांदा वापरलेला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेते. पाव चमचा इथे हिंग मी घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालत आहे. पराठ्यासाठी मी इथे कणिक आधीच तेल आणि मीठ घालून छान भिजत ठेवलेली होती. आता आपण पराठा करायला घेऊ. इथे सारण छान मी मिक्स करून घेतलेलं होतं. आता याचा छोटासा गोळा घेणार आहोत आपण.
आता मी इथे पराठा लाटायला घेते. हलक्या हाताने छान लाटून घ्यायचा आहे. आता तव्यावरती घालून घेते आणि मंद आचेवर छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर एक बाजू झालेली होती, मी थोडीशी शेकून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने टाकून घेतलेला आहे. इथे मी थोडंसं तूप सोडून घेतलेलं आहे. लोणी पण आपण घालू शकतो, बटरही घालू शकतो. मी इथे तूप वापरलेलं आहे. दोन्ही बाजूने छान भाजून झालेला आहे. आता काढून घेते.
गाजराचा हलवा करण्यासाठी इथे मी गाजर घेतलेले आहेत आणि याची साल वरची काढून घेते. इथे छान दोन दोन तुकडे मी करून घेतलेले आहे आणि सगळी सालं काढून घेतलेली आहे. हलवा करण्यासाठी अशी लाल गाजरच छान पाहिजे, ताजी पण. आणि आता याचा किस करून घेते. तर हलवा करण्यासाठी मी इथे 1 किलो आता गाजर छान किसून घेतलेले आहेत आणि असा छान सुटसुटीत त्याचा किस करून घेतलेला आहे. आता आपण हलवा करायला घेऊ. आता भांड्यामध्ये 4 चमचे तूप घेतलेलं आहे मी इथे, ते घालून घेते. तूप गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये किस घालून घ्यायचा आहे.
आणि छान तुपामध्ये 1-2 मिनिटं असा परतवून घेते. आता फिरवून झाल्यावरती याच्यामध्ये दूध घालून घेते मी. अर्धा लिटर दूध मी इथे घेतलेलं होतं. आता याच्यामध्ये छान शिजू द्यायचं. आता आता किस छान झालेला आहे गाजराचा. आता याच्यामध्ये साखर घालून घेते मी चवीपुरती. 2 वाट्या साखर मी इथे घालत आहे. आणि परत एकदा छान होऊ द्यायचा आहे. एक चमचा तूप मी शेवटी घातलेला आहे आणि वेलची पूड, ड्रायफ्रूट्स जे आपल्याला घालायचे असतील ते घालायचे. छान मऊ लुसलुशीत असा बटाट्याचा पराठा तयार झालेला आहे. हा पराठा आपण दह्यासोबत, सॉससोबत किंवा तसाही खाऊ शकतो. छान हलवा झालेला आहे. आता आपण काढून घेऊ वाटीमध्ये.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.